हाय फ्रेंड, गुड मॉर्निंग. कसे आहात? छान आहात ना? मी पण छान आहे. आणि गुड मॉर्निंग तरी दहा साडे दहा पावणे अकरा वाजत आल्यात आणि मला आज खूप खूप काम आहे. मी काय आज कामाला नाही, आता सुट्टी घेतली मी. आणि मला काम पण तसंच आहे घरी. सगळा राडा पडला आहे. भांडी घासायच्यात, कपडे धुवायच्यात, सगळी कपडे धुवायच्यात, वापरायची कपडे, हातरायची, पांघरायची, सगळी सगळी धुवायच्यात. इतकं काम आहे ना आज, लय काम आहे. असं वाटतंय कधी होईन ती काम. तर लाईट यायची वाट बघते मी. लाईट काय अजून येते नाही. येती, झटका मारती जाती, पण फुल लाईट अजून आली नाही. अजून कधी येते काय माहिती लाईट. लाईटीची वाट बघतो. लाईट आली का कपडे धुवायला चालू करायच्यात. लय सारे कपडे येतं आणि आभाळ पण येतं आहे, मरणाचं आभाळ पण येतं आहे. आणि दोन दिवस झालं थोडा थोडा पाऊस पण येतो आहे, त्याच्यामुळं काय कपडे मला तर वाटत नाहीत वाळत्यान म्हणून, पण किती पण नाही वाळले तरी धुवून टाकावं लागते ना. सगळे कपडे धुवायच्यात, कार्यक्रम आहे ना आमच्या इथं, त्याच्यामुळं सगळे कपडे धुवावं लागतात, त्याच्यामुळं सगळे कपडे धुवून टाकायच्यात. तर लाईट आली, लाईट आली. आता मोटर चालू करून कपडे धुवायला चालू करावं लागेल. तर चला कपडे धुवायला चालू करते. परत आभाळ येईन, पाऊस आल्यावर परत अजून वाळणार नाही, परत धावपळ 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 होईल. तर चला.
आणि हे बघा, एवढी कपडे धुवून धुवून टाकल्यात. आत्ता वाजले तर पर दुपार झाली. सगळे कपडे हे काय कपडे धुवून वाळाय घातले तिकडं. आभाळ पण येतंय जातंय येतंय जातंय, ऊन पण कमी होतंय. बाकीची एवढी राहिल्यात अजून काय इकडं धुवून धुवून इकडं ठेवल्यात, अजून एवढे आणून ठेवल्यात इथं. नुसता राडा राडा चाललाय. लाईट पण इती जाती इती जाती. पाणी बंद होऊन गेलं का थांबावं लागतंय. नुसता राडा चाललाय. नको नको झालंय सकाळपासून कपडे धुवून धुवून. तो का तिकडं पण वाळाय घातल्यात किती कपडे. कपडे वाळायला टाकायला पण जागा नाही आणि आभाळ येतंय, वाळतात का नाही काय माहिती, पण वाळू नाही तर नका का वाळाना, पण धुवून तर टाकावंच लागते कपडे सगळे. इकडची वाळल्या तर इकडं टाकलेली सगळी, बाकीची वाळल्या ती आता वाळत आली असताना इकडं धुवून धुवून टाकलेली अजून वाळायला टाकायच्यात. इकडं बाकीची राहिल्यात काही धुवायची, काही धुवून ठेवल्यात, काही राहिल्यात, काही अजून भांडी पण घासायची राहिल्यात. लय राडा पडलाय. नको नको होऊन गेलं ह्या कामाने. आभाळ पण आलंय सगळं. कपडेच धुवून धुवून कंटाळा आलाय, वाळाय टाकायचा पण कंटाळा आलाय. सर आता झाल्या तर कपडे धुवून आता वाळाय टाकाय चालू केलंय. वाळाय टाकायला पण जागा नाही.
पार चार साडेचार वाजत आल्या तरी पण कपडे वाळाय टाकायचंच काम चालू आहे. कंटाळा वैताग येऊन गेला. तर आता आज नाही वाळली तरी उद्यापर्यंत तर वाळत्या ना, पण धुयाचा तर ताप निघून गेला ना, सगळे कपडे धुवून टाकले. तर कार्यक्रम असला का असंच असतं. तर असू द्या, रोज काय काम आहेत आपल्याला, हेच एवढे कधीतरी कार्यक्रम असला तरच काम येतात. तर चला.
आणि झाले बघा सगळे कपडे धुवून सात वाजता, सगळी म्हणजे संपूर्ण कपडे धुवून बाजूला झाले बरोबर सात वाजता. आणि इतकं आभाळ आलं होतं आणि सात वाजता सगळे कपडे धुवून झाडून बिडून भांडी बिंडी घासली. तोपर्यंत सात सात साडेसात वाजल्या, साडेसात नाही साडेसात आठ वाजल्या आणि खूप उशीर झाला. आणि हा का आता चुलच पेटवली. हो का आताशी काय झालं, सगळे कपडे धुवून बाजूला झाले, झाडून घेतलं, भांडी घासली, सगळं नीटनेटकं केलं. तोपर्यंत तोपर्यंत हे म्हणलं आता कपडे अशीच रात्रभर ठेवा, रात्रभर वाळून द्या म्हणलं ह्यांना, उद्या सकाळ काढता येईल. मारणाचा आभाळ आले आणि पाऊस लगेच यायला लागला. पाऊस यायला लागला, लय पण नाही बरं का आला, थोडा थोडासा आला, पण पाऊस आल्यावर त्याच पावसात सगळे कपडे काढावं लागले. एवढी सारे कपडे सगळे काढून ठेवली, एवढी ओली होती थोडी थोडी ती तशीच येतं, पण काय म्हणजे सगळी जवळजवळ सगळेच कपडे वाळलेली होती, सगळी काढून गठुडं बांधून ठेवलं आहे. आणि हो का आताशी चूल पेटवली आत्ता. आणि हो का आणि आत्ता वाजले तर आठ सव्वा आठ वाजले, तर अजून स्वयंपाक करायचा आहे. कंटाळा येऊन गेलाय दिवसभर कपडे धुवून धुवून वैताग आलाय. चला रोजच नाही आपल्याला, पण कार्यक्रम असल्यावरच असे कामं करावं लागतात, घ्यायचं एवढं तेवढं समजून. तर चला करते स्वयंपाक, बाय बाय.